नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. लाडके बहिणींसाठी खुश खबर आहे. आता लाडकी बहीण योजनेची जी काही रक्कम होती पंधराशे ऐवजी दोन हजार रुपये मिळणार. तर नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकी रक्कम कधी मिळणार आहे, किती मिळणार आहे तर याची माहिती कळणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा, रत्नागिरी सात ऑक्टोबर, किती अडचणी आल्या तरी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana बंद पडणार नाही. उलट पंधराशेचे दोन हजार करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे पैसे नऊ तारखे तारखेला खात्यावर जमा होणार असल्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी म्हटले आहे. तर बघा, सात ऑक्टोबरला वचनपूर्ती सोहळ्यामध्ये पालकमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलेलं आहे की आता पंधराशे ऐवजी महिला भगिनींना दोन हजार रुपये देण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे जे काही पैसे आहेत ते नऊ तारखेला महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता महिला भगिनींसाठी बघा, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून अनेक प्रकारचे आमिष दाखवले जातात. या ठिकाणी काही ठिकाणी योजनेचे पैसे वाढवून दिले जातात, काही ठिकाणी मोबाईलचं वाटप सुरू झालेलं आहे. तर अजून पुढच्या एक दोन दिवसामध्ये अजून नवीन नवीन घोषणा या संदर्भात होऊ शकतात. तर बघूया पुढे यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, महिला सशक्तीकरण योजना व महिलांच्या संबंधित राबवण्यात येत असलेल्या इतर योजना महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी सामंत यांच्या अध्यक्षतेखाली आज येथे प्रमोद महाजन क्रीडा संकुलात मेळावा झाला भरला होता. त्यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटीची तरतूद केली आहे. ही योजना बंद व्हावी म्हणून काही जण न्यायालयात गेले. शासनाने दिलेले तीन हजार हे महिलांसाठी तीन लाखासारखे आहेत. या पैशातून महिला स्वतःसाठी औषध उपचार करत आहेत, शिवण क्लाससाठी प्रवेश घेत आहेत, त्यातून व्यवसाय वृद्धी करत आहे, कुटुंबातील सदस्यावर खर्च करत आहे. हा त्यांचा आनंद समाधान देऊन जातो. ही योजना महिला भगिनीपर्यंत पोहोचवणाऱ्या अंगणवाडी सेविका, सी आर पी यांना धन्यवाद दिले पाहिजे. ही योजना चार लाख महिलांपर्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी करून पोहोचवणाऱ्या अधिकाऱ्यांनाही धन्यवाद देतो. तर बघा, या ठिकाणी उदय सामंत म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे काय झाले, महिलांचं सशक्तीकरण झालेलं आहे आणि महिलांना हे जे काही तीन हजार रुपये आहे ते तीन लाख रुपयासारखे आहे आणि याच पैशातून महिला स्वतःसाठी औषधोपचार म्हणून खर्च करू शकतात. त्याचबरोबर शिवण क्लास सारखे वेगवेगळे क्लासेस सुद्धा अटेंड करू शकतात आणि या पैशातून महिला भगिनींना फायदा होत असल्याचं या ठिकाणी उदय सामंत यांनी स्पष्ट केलेलं आहे.
त्यानंतर किंवा या योजनेअंतर्गत याच्या अगोदर पंधराशे रुपये मिळत होते, परंतु आता इथून पुढे दोन हजार रुपये दर महिन्याला दिले जातील, अशा प्रकारची जबाबदारी आम्ही स्वीकारत असल्याचं या ठिकाणी रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी होती आणि अजून पुढच्या दोन तीन दिवसामध्ये अनेक प्रकारच्या नवीन घोषणाही महिला भगिनींसाठी होऊ शकतात, त्याच्याकडे आपलं लक्ष राहणारच आहे. त्यामुळे अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.